राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. सुप्रियाताई सुळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रियाताई सुळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा वर्धापन दिन akole विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती कार्यालय akole या ठिकाणी सुनीताताई अशोकराव भांगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने सुरुवात करावी अशा शुभेच्छा सुनीताताई भांगरे यांनी दिल्या. यावेळी विनोद हंडे, राजू कुमकर, सुनील लोखंडे, देवराम माने, विजय आवारी, विकास बंगाळ, राजेंद्र माने, बाळासाहेब आभाळे, भाग्यश्री आवारी, जयश्री देशमुख, नाजमीन शेख, मनीषा आभाळे, अंजली कनाके, रूपा वैद्य, अलका आवारी, नम्रता वाकचौरे, वाहिद शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.